सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कोणत्याही कामाची सुरुवात करत असताना ती सुरुवात जर चांगली झाली तर नक्कीच त्या कामाला यश मिळत असतं. आणि मित्रांनो, आपण बघू शकतो की आपण या मोसंबीच्या बागेमध्ये दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे आपण या बागेला रेस्ट पिरियडमध्ये काही ड्रिंचिंग आणि फवारण्या दिल्या होत्या. आणि मित्रांनो, बघू शकतो की अतिशय छान पद्धतीनं आपल्याला हा मोसंबीचा प्लॉट फ्लावरिंग झालेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हे बघा, झाडावर पानं जेवढी आहे तेवढीच फुलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, फक्त हे एकच झाड नाही तर आपण अनेक असे झाडं या बागेमध्ये बघू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी कोणतीही गोष्ट शेअर करणार नाही, फक्त एवढं सांगतो की आपण जर प्रामाणिकपणे आपलं काम केलं तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. आणि मित्रांनो, सांगितलेल्या दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे शेतकरी बांधवांनी या ठिकाणी ड्रिंचिंग आणि फवारण्या केलेल्या आहे. फक्त दोन ड्रिंचिंग आणि दोन फवारण्या रेस्ट पिरियडमध्ये केल्या, त्यानंतर बेसल डोस आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि बघू शकतो की प्रत्येक झाडावर अतिशय छान पद्धतीनं आपल्याला फुलं पाहायला मिळत आहे. हे बघा, दाखवा. हे बघा मित्रांनो, प्रत्येक झाडावर एकच झाड नाही तर प्रत्येक झाडावर आपल्याला अतिशय छान पद्धतीनं फ्लावरिंग पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या शेतकरी बांधवांचं असंही म्हणणं होतं की इतकी फ्लावरिंग आपण यापूर्वी कधीही आपल्या मोसंबीच्या बागेवर बघितली नव्हती. हे बघा मित्रांनो, अतिशय छान पद्धतीनं हे बघा मित्रांनो, प्रत्येक झाड या ठिकाणी फुलं लागलेले आहे. हे बघा मित्रांनो, पूर्णपणे कोणतंही झाड जर आपण बघितलं तर या ठिकाणी छान फ्लॉवरिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याचं मुख्य कारण म्हणजे या शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बगीच्यामध्ये फ्लॉवरिंगसाठी घेतलेली मेहनत म्हणावी लागेल. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगली फ्लॉवरिंग पाहायला मिळत आहे.
तर एकंदर मित्रांनो, जर आपण एक मोसंबी उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्यालाही मोसंबीबद्दल काही महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची असतील तर मित्रांनो, दिलेल्या नंबर आपण संपर्क करा. नक्कीच आपण यावर्षी आपल्या मोसंबीच्या बागेवर चांगलं काम करून या ठिकाणी चांगली फ्लॉवरिंग तर झालेली आहे, परंतु आता ही फ्लॉवरिंग जास्तीत जास्त सेट कशी होईल यासाठी आपल्याला काही ड्रेंचिंग करणं आहे, काही फवारण्यासुद्धा आपल्याला फ्लॉवरिंग संपल्यानंतर पूर्ण करायचे आहे, तर त्यासुद्धा आपण लवकरच आपल्या मोसंबीच्या बागेवर करणार आहोत. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर नक्की आपण दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद मित्रांनो.